24वा धडा रोजनिशी. 15 नोव्हेंबर. शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी 5:30 वाजता बसमध्ये चढलो. एक आजोबा आणि त्यांची लहानगी नात यांच्याजवळ मला जागा मिळाली. कंडक्टरने माझा पास बघितला व आजोबांकडे तिकिटाचे पैसे मागू लागला. आजोबांनी खिशात हात घातला, पण त्यांच्या हाताला पैशाचे पाकीट लागेना. कंडक्टर म्हणाला, "अहो आजोबा, लवकर पैसे काढा." आजोबा म्हणाले, "बापरे, पैशाचे पाकीट बसस्टॉपवरून कुणीतरी मारले वाटते. घरून निघताना मी ते खिशात टाकले होते." कंडक्टर म्हणाला, "त्याला मी काय करू? तुम्हाला नीट सांभाळता येत नाही. चला, पुढे स्टॉपवर उतरून जा." चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराने रडू लागली. आजोबाही कावरेबावरे झाले. मी दप्तराच्या खिशात हात घालून माझे खाऊचे पैसे काढले. त्या पैशातून आजोबांचे व त्या मुलीचे तिकीट काढले. माझ्याजवळचा बिस्किटाचा पुडा छोटीला दिला. तिने डोळे पुसले. ती खुदकन हसली.